विधानसभा निवडणुकीसाठी अवघे काहीच दिवस शिल्लक असताना thackeray गट आणि शिंदे गट आमने सामने आलेले आहेत. जोगेश्वरी पूर्वमध्ये मंगळवारी मध्यरात्री thackeray गट आणि शिंदे गट यांचे कार्यकर्ते आमने सामने आलेले आहेत आणि त्या दोघांमध्ये राडा झालेला आहे. त्यामुळे ह्या संपूर्ण विभागातली परिस्थिती ही तणावपूर्वक वातावरण तिथं या संपूर्ण विभागात होतं. या विधानसभेतून जोगेश्वरी पूर्व विधानसभेतून शिंदे सेनेकडून मनीषा वायकर तर उद्धव सेनेकडून बाळा नर हे दोन उमेदवार विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. वायकर यांच्याकडून मतदारांना आकर्षित करण्यासाठी पैशांचं वाटप केलं जात आहे, त्याचसोबत आकर्षक भेटवस्तू सुद्धा वाटण्यात येत आहेत असे आरोप thackeray गटाचे कार्यकर्ते हे यांनी केलेले आहेत. त्या संदर्भातली जी माहिती होती ती त्यांना मिळाली आणि याच गोष्टीची शहानिशा करण्यासाठी thackeray गटाचे काही कार्यकर्ते घटनास्थळी पोहोचलेले होते आणि त्यावेळी त्यांच्यावरती दगडफेक शिंदे सेनेतल्या काही कार्यकर्त्यांनी केले असे आरोप सुद्धा ठाकरेंनी केलेले आहेत. आणि या संपूर्ण विभागातली जी परिस्थिती होती ती तणावजनक परिस्थिती होती आणि या सगळ्यामध्येच thackeray गटाला जो काही त्रास झाला त्या संदर्भात त्यांनी पोलीस ठाण्यात तक्रार सुद्धा दाखल केली. पण ह्या वादाची जी ठिणगी आहे तिला मोठं स्वरूप प्राप्त झालं आणि दोन गट, दोन ठाकरेंचा गट आणि शिंदेंचा गट हे दोन जे कार्यकर्ते आहेत ते भिडले, आमने सामने आले आणि त्यामुळेच जोगेश्वरीमधलं जे वातावरण आहे ते प्रचंड तापलेलं होतं. आणि यामध्येच अनिल परब सुद्धा आलेले होते आणि त्यांनी सुद्धा शिंदे सेनेचे हे जे पैसे वाटण्याचे जे कार्यक्रम असतात ते नेहमीच सुरू असतात असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं होतं. आणि याच सगळ्या मुद्द्यावरून खरं तर तीन महत्त्वाचे जे गुन्हे आहेत ते ठाकरेंच्या कार्यकर्त्यांवर दाखल करण्यात आलेले होते. M I D C police ठाण्यामध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्यापैकी सगळ्यात पहिला आरोप जो होता तो म्हणजे शिंदे तीन महत्त्वाचे आरोप आहेत ते ठाकरेंच्या कार्यकर्त्यांवरती करण्यात आलेले आहेत. त्या संदर्भातले गुन्हे सुद्धा ठाकरेंच्या कार्यकर्त्यांवर दाखल झालेले आहेत. M I D C police ठाण्यामध्ये हे गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यापैकी पहिला गुन्हा तो म्हणजे जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड जो आहे तो त्यांनी पंधरा ते वीस मिनिटं अडवून ठेवलेला होता, त्यामुळे वाहतूक कोंडी झालेली होती. दुसरा आरोप होता तो म्हणजे वायकरांची कन्या, त्यांचा पाठलाग ठाकरेंच्या काही कार्यकर्त्यांनी केला, त्याचसोबत शिंदेंच्या काही महिला कार्यकर्त्यांचा सुद्धा पाठलाग हा ठाकरेंच्या काही कार्यकर्त्यांनी केला. असे तीन महत्त्वाचे गंभीर आरोप जे आहेत ते शिंदेंच्या कार्यकर्त्यांकडून ठाकरेंच्या कार्यकर्त्यांवर ठेवण्यात आलेले होते, हे आरोप करण्यात आलेले होते. खरं तर विधानसभा निवडणुकीसाठी मतदान आहे ते येत्या वीस तारखेला आहे आणि याच पार्श्वभूमीवर अवघे काहीच दिवस मतदानाला शिल्लक असताना अशा पद्धतीच्या घटना घडणं हे खरं तर खूप गंभीर आहे. त्यामुळे संपूर्ण भागामध्ये शांतता सुव्यवस्था राखावी आणि कायद्याचं पालन व्हावं म्हणून पोलीस सुद्धा प्रयत्नशील आहेत. पोलिसांनी सुद्धा आयत्या वेळी तिथं जाऊन जमाव जो होता त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केलेला होता. पोलिसांनी हस्तक्षेप केल्यानंतर काही प्रमाणात वातावरण शांत झालेलं होतं, प्रकरण निवळलेलं होतं, पण त्यापूर्वी मोठ्या प्रमाणात राडा जो आहे तो या दोन कार्यकर्त्यांमध्ये, दोन गटांच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेला होता. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा पद्धतीचे राडा होणं किंवा अशा पद्धतीच्या गंभीर घटना होणं हे खरं तर खूप गंभीर आहे, कारण ह्या संपूर्ण या परिस्थितीमध्ये विभागावर किंवा मतदानावरती ह्याचा परिणाम होण्याची शक्यता असते आणि त्यामुळेच काल जोगेश्वरी पूर्वमधलं म्हणजेच मंगळवारी मध्यरात्री जोगेश्वरी पूर्व या विधानसभेमधलं वातावरण काही प्रमाणात तापलेलं होतं, गंभीर होतं आणि याच सगळ्यावर आता पोलीस प्रशासनाकडनं हस्तक्षेप करण्यात आलेला आहे. पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर वातावरण निवळलेलं होतं, परिस्थिती काहीशी शांत झालेली होती, पण आता याच सगळ्या संदर्भात पोलिसांनी जे आहेत ते गुन्हे दाखल केलेले आहेत. आता ह्या सगळ्या प्रकरणी नेमका आरोपी कोण आहे त्याचा पोलीस तपास घेत आहेत, शोध करत आहेत. तर त्यामुळेच आता ह्या संपूर्ण प्रकरणाला पुढे नेमकं काय वळण येतं हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सोबतच पोलीस आता नेमक्या कोणत्या पद्धतीनं हा तपास आता पोलिसांचा पुढे जातो आणि त्यात नेमकं काय निष्पन्न होतं हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे.